बी.एस.सी. ऍग्रीचे शिक्षण घेण्याची अनेक कारणे आहेत. विशेषतः मध्यमवर्गीय कुटुंबातील विद्यार्थ्यांसाठी बी.एस.सी. ऍग्री हा अभ्यासक्रम इतर व्यावसायिक अभ्यासक्रमांच्या तुलनेत अधिक गुणवत्तापूर्ण शिक्षण देणारा आणि आर्थिकदृष्ट्या परवडणारा आहे. बी.एस.सी. ऍग्री पूर्ण केल्यानंतर कृषी विद्यार्थ्यांना सरकारी तसेच खाजगी क्षेत्रांमध्ये विविध नोकऱ्यांसाठी विद्यार्थी हा पात्र ठरतो. उद्योग व्यवसायात आवड असणारे विद्यार्थी बी.एस.सी. ऍग्रीकल्चर पूर्ण केल्यानंतर कृषी उद्योग व्यवसायांमध्ये स्वतंत्र उद्योग उभारू शकतात. बी.एस.सी. ऍग्रीसाठी प्रवेश प्रक्रिया सोपी आहे आणि तसेच विद्यार्थ्यांना परवडणारी आहे. यात शिष्यवृत्ती, शैक्षणिक अनुदान, शुल्क सवलत इत्यादींमुळे कुटुंबावर येणारा शिक्षणाचा खर्च कमी होतो. हे सर्व मुद्दे लक्षात घेता बी.एस.सी. ऍग्रीकल्चर हे शिक्षण मध्यमवर्गीय शेतकरी कुटुंबातील विद्यार्थ्यांसाठी एक चांगला पर्याय आहे.